I News.
वैद्यकीय क्षेत्रात परिचारिका महत्त्वाचा दुवा असून कोविड काळात त्यांचे काम स्मरणात राहण्याजोगे असून डॉक्टरांनी रुग्णांना दिलेला सल्ला सविस्तरपणे समजावून सांगण्याचे काम परिचारिका करतात. ग्रामीण भागात तळागाळातील रुग्णालयांमध्ये परिचारिका कुटुंब प्रमुखाची भूमिका बजावतात. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वांना रुग्णांच्या नातेवाईकांनी समजून घेऊन त्यांच्याशी सामंजस्याने वागले पाहिजे, असा अनमोल सल्ला आमदार दिलीप बोरसे यांनी दिला. फ्लोरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिन जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. सटाणा ग्रामीण रुग्णालयात आयोजित परिचारिका दिनाच्या कार्यक्रमात आमदार बोरसे बोलत होते. व्यासपीठावर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संदीप भगत, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील पवार, डॉक्टर राहुल खैरनार, डॉक्टर राजश्री भामरे, समीना राणी घुले, ज्योती महाजन उपस्थित होते. आमदार बोरसे यांच्या हस्ते तालुक्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये काम करणाऱ्या परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अधिपरिचारिका पौर्णिमा धिवरे यांनी केले. फ्लोरेन्स नाईटिंगेल यांच्या कार्याची माहिती निलिमा कासार यांनी दिली. परिचारिकांचा जीवन प्रवास यावर नाटिका वैशाली अहिरे, शीतल सावळा, सचिन वैद्य, कीर्तिकर नेहा, पौर्णिमा पगार, पूजा पल्लीवाल, रुपाली बेडेकर, मनीषा जाधव, रत्ना देवरे, बंटी दळवी यांनी सादर केली. यावेळी दीपिका खैरनार, सुरेखा सूर्यवंशी, अलका अहिरे, मीना भामरे यांनी मनोगत व्यक्त केले, तर पौर्णिमा धिवरे, पूजा गायकवाड यांनी कविता सादर केली. यावेळी परिचारिकांच्या लहान मुलांनी आपली आई करत असलेल्या सेवेबद्दल गुलाब पुष्प दिले. तर मनस्वी पानपाटील या चिमुकलीने फ्लोरेन्स नाईटिंगेल यांची वेशभूषा साकारली होती. कार्यक्रमास डांग सौंदाणे, ताहराबाद, अंबासन, केळझर येथील परिचारिका, L H V sister, A N M sister उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गीता नागपुरे यांनी केले.
जागतिक परिचारिका दिन असल्यामुळे आपल्या भगिनींना शुभेच्छा देण्यासाठी यावं म्हणून मला अचानक कोणत्या तरी एका भामरे मॅडमने फोन केला, धिवरे मॅडमने मला फोन केला की साहेब, आम्हाला बारा तारखेला कार्यक्रम आहे, तुम्हाला यावं लागेल. मी गडबडीत बोललो, मला असं असं वाटत होतं की कोणाचं तरी शडाप असेल, पण योगायोगाने जागतिक परिचय परिचारिका दिन असल्यामुळे मला मनाला कुठेतरी बोचलं आणि मी त्या सेकंदाला हो म्हटलं की मी त्या कार्यक्रमाला येईन. कारण की जो कार्यकर्ता तळागाळापर्यंत काम करतो त्या कार्यकर्त्याला सर्व परिचारिका आणि सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचं जीवनाचा चरित्र माहिती असतो. जेव्हा आम्ही राजकारणात आलो तेव्हाची परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये फार मोठा बदल झाला. आम्ही जेव्हा एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये राजकारणात आलो तेव्हा आदिवासी भागामध्ये असंख्य असे कुपोषणाचे बालक मरत होते पंच्याऐंशी मध्ये, आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांची अवस्था थोडी बिकट होती. म्हणून त्या अवस्थेत दोघा अवस्थेत काम करायचं म्हणजे एका बाजूला एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये जे हजारो बालक कुपोषणाने मरत होते त्यांना कुठंतरी जीवदान द्यावा म्हणून कोणाची तरी मदत करावी, आणि त्याच्यानंतरचा आता जो कालावधी पाहिला तर मोठं योगदान या परिचारिकाच्या निमित्ताने, परिचारिका भगिनीच्या निमित्ताने या आमच्यावर जे संकट होतं, आमची जी अवस्था होती ती अवस्था एकोणीसशे पंच्याऐंशी तर आता दोन हजार चोवीस मध्ये जर आपण आकडा पाहिला तर सर्व ग्रामीण भागातील आमच्या भगिनी इथं आल्या आहेत, त्यांना सर्व लेखाजोखा माहिती असेल की आज आपल्या ग्रामीण भागामध्ये कुपोषणाचे किती बालक आहेत. याच्यावर मात कोणी केली असेल तर सर्वसामान्य जनतेला हाताशी हात घालून सर्व परिचारिकांच्या माध्यमातून सर्व या भगिनींनी केलं आणि त्या माध्यमातून अनेक कामं करत असताना आता एक बोर्ड वाचला की मानवाच्या जन्माच्या वेळेस सुद्धा आपली भगिनी असते आणि शेवटच्या श्वासाला सुद्धा आमची भगिनीच असते. मग तो बलाढ्य शक्तीचा राष्ट्राध्यक्ष राहू द्या की सर्वसामान्य जनतेतला सर्वसामान्य कार्यकर्ता असू द्या किंवा झोपडीतला गल्लोगल्ली फिरणारा कार्यकर्ता असू द्या, जेव्हा तो जन्माला येतो तेव्हा तुमचा हात त्याच्यावर लागतो. म्हणजे तुम्ही एक दैवी शक्तीचे चमत्कार करणारे लोक आहात. दैवी शक्तीप्रमाणे तुमचा आशीर्वाद त्याच्या पाठीवर असतो, त्याच्या डोक्यावर असतो, आणि जेव्हा तो शेवटच्या क्षणी जात असतो तेव्हा तुमचं आणि त्यांचं दर्शन होत असतं. एक देवीचं दर्शन घेऊन तो शेवटचा जगाचा निरोप घेत असतो. याचा अनुभव सर्व जनतेला आला आहे. म्हणून जागतिक परि परिचारिका दिनाच्या निमित्ताने तुमचं जे काम आहे ते फार न भूतो न भविष्य, कोणाचा पैसा, कोणाची श्रीमंती, कोणाच्या गाडे बंगले घोडे हे बाजूला ठेवा, पण तुमचं काम हे शेवटच्या शेवटच्या सेकंदाला जो माणूस श्वास सोडतो तेव्हा ते आवर्जून लक्षात येतं. किंवा तुम्ही जेव्हा आपल्या विभागात काम करत असतात आणि काम करत असताना तुम्हाला जेव्हा लक्षात येतं की आपल्याकडे येणारा जो पेशंट आहे तो पहिले आल्यानंतर की तुमचा जो देवीचा अवतार आहे तो देवीचा अवतार पाहिल्यानंतर तो शंभर टक्के त्याचं पेशंट जरी आजार जरी असेल तरी त्याचा आजार कमी होण्याचं लक्षण तुमच्या माध्यमातून दिसतं. डॉक्टरांनी किती जरी सेवा केली, तुम्हाला मेडिकल दिलं आणि तुम्ही ज्या पेशंट जवळ गेले तर त्याला घरातलं कोणीतरी आला असं म्हणून आधार मिळतो, जेणेकरून जो अंधारातला समाज आहे, ज्या समाजाला काही उणीवा भासत नाही, ज्यांना दवाखान्यात टाकल्यानंतर काही समजत नाही, मेडिकल कुठं घ्यायला जावायचं, बाथरूमला कुठं जायचं, स्वच्छता कुठं ठेवायची, हे सर्व तुमच्या माध्यमातून जेव्हा त्या शेवटच्या घटकाच्या माणसाला तुम्ही कल्पना देत असता, ती कल्पना त्याचे जन्माचे आईबाप देत नाही, त्यांचे नातं गोतं देत नाही, पण तुम्ही आवर्जून देत असतात. म्हणून तुमचं काम हे जगाला दिशा देणार आहे, नवीन पिढीला दिशा देणार आहे. म्हणून या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी मी खास करून आलो. आमच्या ग्रामीण भागातल्या काही भगिनी पण आल्या आहेत, त्यांचं पण मोठं योगदान आहे शहराबरोबर. आणि आयोजकांनी जो कार्यक्रम ठेवला आहे तो एकदम सुंदर ठेवला आहे. मला तुम्ही जर कल्पना दिली तर मला हा कार्यक्रम कसा ठेवला, काय ठेवला याची जर कल्पना तुम्ही मला दिली असती तर हा सर्व खर्च मी केला असता. आणि अजूनही तुम्हाला शब्द देतो, आमच्या भगिनींचा जो खर्च असेल तो सर्व मी करेन, कारण की त्या रक्तमासातला माणूस मी आहे, त्या चळवळीतला कार्यकर्ता मी आहे. ते जे परिश्रम घेत असतात ते परिश्रम फार लाग म्हणजे वाखाणण्याजोगे आहे आणि त्याचा अनुभव आमच्यासारख्या लोकांना आला आहे. आता भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून की आपण आपल्याला इतर काही डॉक्टर लोक असतील त्या डॉक्टर लोकांच्या माध्यमातून मध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून एक आजारावर संशोधन झालं, शिकलले शिकलले. आता त्या आजाराच्या बाबतीत जर पाहिलं तर ग्रामीण भागातल्या आमच्या नर्स प्रत्येक शाळेमध्ये जात असतात, आमच्या लहान लहान मुलांची ती चेकिंग करत असतात आणि त्याच्या मागं फार मोठा इतिहास आहे. त्या इतिहासाचे कारण पाहिले तर आजही तुम्हाला शिकलेचे जे पेशंट येत असतील, मी खास करून आपल्या डॉक्टरांना विनंती करतो की ज्या शिकलेचे पेशंट आहेत ते एका विशिष्ट जीन्समध्ये तयार झालेले लोक आहेत. त्यांचे जो आकडेवारी पाहिले तर खालचा जो समाज आहे त्या समाजामध्ये ते लक्षणे जास्त दिसत असतात. असे अनेक रुग्णांना दिशा देण्याचं काम आपल्या माध्यमातून होत असेल. मग टीबी रोग, टीबीचा पेशंट असू द्या, इतर काही पेशंट असू द्या, ते काम करण्याचं काम ग्रामीण भागातील सर्व आमच्या भगिनी करत असतात. त्याच्यामुळे जेणेकरून प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा जिथं जिथं आपलं ताराबाद असेल, साल्हेर असेल, ब्राह्मणगाव असेल, मी माझ्या भगिनीचं काम पाहिल्यानंतर सहजासहजी भेट देत नाही. आमच्या राजकारणी लोकांना सवय असते, कुठेतरी जागा पाहिजे, कुठेतरी तक्रार करायची आणि कोणाला तरी डिस्टर्ब करायचं. ते येत्या चाळीस वर्षापासून आम्ही आमच्या भगिनीचं काम पाहिल्यानंतर, आमच्या बंधूंचं काम पाहिल्यानंतर त्यांना बाहेरून शाबासकी देत असतो. आणि तुम्हाला या निमित्ताने पुन्हा शब्द देतो की तुम्हाला काही अडीअडचणी भासत असतील की तुमच्या काही समस्या असतील, त्या समस्या एका लहान भावाप्रमाणे, भावाप्रमाणे, काका चुलत्याच्या नात्याप्रमाणे मला आवर्जून सांगाव्या. आणि जागतिक परिचारिका दिनाच्या निमित्ताने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. तुमचं आयुष्य सुद्धा शंभर वर्षाचं होऊ द्या, कारण तुम्ही जगाला दिशा देणारे लोक आहात. तुम्ही पण जास्त दिवस आयुष्य जगा आणि जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वर्षातून किंवा दोन वर्षातून आपल्या सर्व तब्येतीची चाचणी करून घ्या, ही त्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एस एन जे बीचे श्री हिरालाल हस्ती माल जैन ब्रदर्स, जळगाव तंत्रनिकेतन, चांदवड. आमची बेचाळीस वर्षांची तांत्रिक शिक्षणातील उज्ज्वल परंपरा. I S T ईचा ग्रामीण भागातील सर्वोत्तम पॉलिटेक्निक पुरस्कार प्राप्त. चालू वर्षी आमचे वीस पेक्षा जास्त पेटंट मान्यता. I I T Roorkee जल ऊर्जा कोर्स, इस्रो व बॉस प्रशिक्षण, स्मार्ट क्लासरूम्स, आधुनिक लॅब्स, सुरक्षित हॉस्टेल्स आणि स्कॉलरशिप मार्गदर्शन. तसेच चालू वर्षी आमचे दोनशे नऊहून अधिक विद्यार्थी ही नामांकित कंपनीमध्ये प्लेस झाले. आमच्याकडे उपलब्ध courses: civil engineering, mechanical engineering, E N T C engineering, computer technology. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या व आपले यशस्वी करिअरची सुरुवात करा.